नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साधला जनतेशी संवाद. लोकशाहीत जनशक्तीच महत्त्वाची असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या 99 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर. कॉम्रेड पानसरे हत्येप्रकरणी अधिक चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज कोल्हापुरात येणार. कोरियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या अजय जयरामचा पराभव. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा, 2 नवीन खेळाडूंचा समावेश. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे जनतेशी संवाद साधला. या उपक्रमाद्वारे जनतेशी संवाद साधण्याची ही 12वी वेळ असून या कार्यक्रमाला मिळणारा जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद धोरणकर्त्यांसाठी महत्त्वाचा असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. लोकशाहीत जनशक्ती महत्त्वाची आहे हे मन की बात कार्यक्रमानं दाखवून दिल्याचं ते म्हणाले. देशभरातून सुमारे 55,000 नागरिकांनी दूरध्वनीवरून आपले प्रश्न आणि सूचना मांडल्याचं सांगतानाच यातून सकारात्मक गोष्टी समजल्याबद्दल मोदींनी समाधान व्यक्त केलं. देशात स्वच्छतेप्रती जागरूकता निर्माण झाली आहे, त्यामुळे ग्रामपंचायतींपासून ते केंद्र सरकारपर्यंत सगळ्यांनाच स्वच्छतेसाठी काम करावंच लागेल असं त्यांनी सांगितलं.
इस देश का शिशु दोनों स्वच्छता के ऊपर बात करें, इससे बड़ा देश का सौभाग्य क्या हो सकता है। ये जो आंदोलन चल रहा है विचारों का, गंदगी के तरफ नफरत का जो माहौल बन रहा है, स्वच्छता की तरफ एक जागरूकता आई है, ये सरकारों को भी काम करने के लिए मजबूर करेगी, करेगी, करेगी। स्थानीय स्वराज की संस्थाओं को भी, चाहे पंचायत हो, नगर पंचायत हो, नगर पालिका हो, महानगर पालिका हो या राज्य हो या केंद्र हो, हर किसी को इस पर काम करना ही पड़ेगा। इस आंदोलन को हमें आगे बढ़ाना है, कमियों के रहते हुए भी आगे बढ़ाना है। और इस भारत को 2019 में जब महात्मा गांधी की 150वीं जयंती हम मनाएंगे, महात्मा गांधी के सपनों को पूरा करने की दिशा में हम काम करें।
मन की बात कार्यक्रमातून केलेल्या आवाहनानंतर 30 लाख कुटुंबांनी स्वयंपाकाच्या गॅसवरील अनुदान परत केल्याची माहिती त्यांनी दिली.
एक बार मैंने मन की बात में कहा था, गरीब के घर में चूल्हा जलता है, बच्चे रोते रहते हैं, गरीब मां, क्या उसे गैस सिलेंडर नहीं मिलना चाहिए? और मैंने संपन्न लोगों से प्रार्थना की थी कि आप सब्सिडी सरेंडर नहीं कर सकते क्या? सोचिए। और मैं आज बड़े आनंद के साथ कहना चाहता हूं कि इस देश के 30 लाख परिवारों ने गैस सिलेंडर की सब्सिडी छोड़ दी है और ये अमीर लोग नहीं हैं। एक टीवी चैनल पे मैंने देखा था कि एक रिटायर्ड टीचर, विधवा महिला, वो कतार में खड़ी थी सब्सिडी छोड़ने के लिए। समाज के सामान्य जन भी, मध्यम वर्ग, निम्न मध्यम वर्ग, जिनके लिए सब्सिडी छोड़ना मुश्किल काम है, लेकिन ऐसे लोगों ने छोड़ा। क्या ये साइलेंट रिवॉल्यूशन नहीं है? क्या ये जनशक्ति के दर्शन नहीं है?
ग्रामीण भागातल्या गरीब जनतेला तसंच विणकरांना रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टीनं खादी आणि हातमागावरील वस्तू खरेदी कराव्यात तसंच येत्या दिवाळीत मातीचे दिवे वापरावेत असं आवाहन मोदींनी यावेळी केलं. निवडणूक प्रक्रियेत खूप बदल झाले आहेत. तरुणांनी मतदार नोंदणी करावी आणि आवर्जून मतदान करावं असंही पंतप्रधानांनी सांगितलं. देशातल्या पीक पाण्याच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाद्वारे पुढच्या आठवड्यात दिल्लीमध्ये रब्बी आणि खरीप परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या अधिकृत पत्रकात ही माहिती दिली आहे. या परिषदेत पुढच्या हंगामासाठी धोरणही आखलं जाणार आहे. 2015च्या खरीप हंगामाची कामगिरी तपासून खतं, बियाणं आदींचा आढावा घेणं तसंच नवीन तंत्रज्ञानाबद्दल आणि पीक उत्पादनातील अभिनव कल्पनांबद्दल जनजागृती करणं आदी उपक्रमांचा या परिषदेत समावेश असेल. देशाच्या अन्न सुरक्षेत खरीपाइतकंच गहू, मका, तेलबिया आणि रब्बी पिकांचंही महत्त्वाचं योगदान असतं. पावसाअभावी खरीपाचं नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर रब्बी उत्पादनात अधिकाधिक वाढ करण्यासाठी मंत्रालय धोरण आखत असल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकांसाठी भाजपानं 99 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत काल संध्याकाळी उमेदवारांची नावं निश्चित करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह हे या बैठकीत उपस्थित होते. पक्षाध्यक्ष अमित शहा या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. भाजपा 160 जागांवर निवडणूक लढवत असून त्यापैकी 142 जागांवरचे उमेदवार भाजपानं जाहीर केले असल्याची माहिती भाजपा नेते JP Nadda यांनी दिली आहे. विधानसभेच्या 243 जागांपैकी इतर 83 जागांवर भाजपाचे मित्रपक्ष निवडणूक लढवणार आहेत. येत्या 12 ऑक्टोबरपासून 5 टप्प्यांमध्ये या निवडणुकांसाठी मतदान होत आहे.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज कोल्हापुरात येणार असून पानसरे हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेला सनातन संस्थेचा कार्यकर्ता समीर गायकवाडची हे पथक सखोल चौकशी करणार आहे. यापूर्वी मडगाव बॉम्बस्फोट प्रकरणी 2010 साली राष्ट्रीय तपास संस्थेनं समीर गायकवाडची चौकशी केली होती. गायकवाड याच्या मोबाईल फोनमधून पोलिसांना हाती लागलेल्या माहितीवरून गायकवाडचे नातेवाईक आणि मित्रांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येत आहे. या प्रकरणी आतापर्यंत समीर गायकवाडशी संबंधित 5 जणांची चौकशी करण्यात आली आहे. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणी मिळालेल्या तांत्रिक पुराव्यांचा अभ्यासही राष्ट्रीय तपास पथक करेल. समीर गायकवाडची पोलीस कोठडी येत्या 23 सप्टेंबरला संपत आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात SIT तपासात कोणताही हस्तक्षेप होऊ नये म्हणून या तपासावर उच्च न्यायालयाचं नियंत्रण असावं याकरता आपण प्रयत्न करणार असल्याचं विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. विखे पाटील यांनी काल कोल्हापूर इथं पानसरे कुटुंबियांची भेट घेऊन चर्चा केली. शीना बोरा हत्येचा तपास सीबीआयकडे दिला जातो, मात्र पानसरे यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे देण्याबाबत भाजपा सरकार का उदासीन आहे असा प्रश्नही त्यांनी केला. पानसरे हत्या प्रकरणी SITचा तपास योग्य दिशेनं सुरू असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. सनातन संस्थेवर बंदी घालावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं विखे पाटील म्हणाले. गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली इथं पोलीस गस्ती पथकावर काल नक्षलवाद्यांनी केलेल्या गोळीबारात उपनिरीक्षक तेजस मोहिते जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी आज दिली. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर नक्षलवाद्यांनी केलेल्या या गोळीबाराला पोलिसांनी चोख प्रत्युत्तर देऊन नक्षलवाद्यांना त्या भागातून पळवून लावलं. मोहिते यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. जालना जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे माळेवाडी तसंच ढासाला या गावात घरांची पडझड झाली असून पिकांचंही नुकसान झालं आहे. या संदर्भात तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले आहेत. नुकसान झालेल्या गावांना भेट देऊन लोणीकर यांनी तिथल्या परिस्थितीची काल पाहणी केली. पावसामुळे बदनापूर तालुक्यातल्या माळेवाडी आणि मांजरगाव इथल्या ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून अशा संकटांचा सामना करण्यासाठी सरकार सज्ज आहे असं जिल्हाधिकारी रंगनायक यांनी सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील इंदू मिल इथल्या स्मारकाचं येत्या 4 ऑक्टोबरला भूमिपूजन होण्याची शक्यता आहे. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल PTIशी बोलताना ही माहिती दिली. पंतप्रधान कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर अंतिम तारीख जाहीर केली जाईल, मात्र सध्या तरी भूमिपूजनासाठी 4 ऑक्टोबर ही तारीख निश्चित केल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं.
मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारत असतानाच दादरजवळच्या समुद्रात त्यांच्या 125 फूट उंचीचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. आज सांगलीत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. इंदू मिलच्या जागेवर होणाऱ्या या स्मारकासाठी साधारणतः 450 कोटी रुपये खर्च येणार असल्याचं सांगत दरवर्षी या कामासाठी 100 कोटी रुपयांची व्यवस्था करावी लागेल असं त्यांनी सांगितलं. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला केंद्र आणि राज्य सरकारनं मिळून 25 लाख रुपयांची मदत करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. कोल्हापूर जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियान अधिक गतिमान करण्यासाठी पुढील वर्षी 69 गावांची निवड करून 556 कामं पूर्ण करण्यात आल्याचं सहकार मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. जिल्हा नियोजन समितीची सभा जिल्हाधिकारी कार्यालयात काल संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. तसंच कोल्हापूर शहरात CCTV यंत्रणेसाठी जिल्हा नियोजन समिती आणि महापालिकेकडून एकूण 6.5 कोटींचा खर्च अपेक्षित असल्याचंही पाटील म्हणाले. दरम्यान धुळे इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात सहकार राज्यमंत्री तसंच पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली काल आढावा बैठक झाली. आरोग्य आणि आदिवासी विकास विभागानं कामांची गती वाढवावी तसंच धुळे जिल्ह्यात वादळी पावसामुळे नुकसान झालेल्या ठिकाणांचे कृषी आणि महसूल विभागानं त्वरित पंचनामे करून अहवाल सादर करावा असं भुसे यांनी यावेळी सांगितलं. सिंधुदुर्गातल्या देवगड तालुक्यात वानिवडे गावच्या ग्रामस्थांनी मोंड ते वानिवडे या गावादरम्यान पूल व्हावा या मागणीसाठी काल खाडीच्या पाण्यात उतरून लाक्षणिक उपोषण केलं. जिल्हा दौऱ्यावर आलेले राज्याचे वित्त आणि ग्रामविकास राज्यमंत्री तसंच सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलकांशी चर्चा केली. तसंच येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या पुलासाठी निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आश्वासनानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागं घेतलं. मात्र 6 महिन्यात पुलाबाबत कारवाई न झाल्यास प्रखर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. संरक्षण मंत्रालय आणि JSW यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक किनारपट्टी स्वच्छता अभियाना दिनानिमित्त काल अलिबाग समुद्रकिनारी स्वच्छता मोहीम संपन्न झाली. परदेशात गेल्यावर आपण जसे स्वच्छतेबद्दल जागरूक राहतो तसंच आपल्या देशातही परिसर स्वच्छ राखण्याबाबत प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे अशी अपेक्षा जिल्हाधिकारी शीतल तेली ओगले यांनी यावेळी व्यक्त केली. गणेश विसर्जनानंतर अलिबागच्या किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवणार असल्याचंही त्या म्हणाल्या. कालच्या मोहिमेत संरक्षण मंत्रालयाच्या आणि JSWच्या अधिकाऱ्यांबरोबरच शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी तसंच राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनीही भाग घेतला.
दुष्काळग्रस्त जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या व्यथांना वाचा फोडण्याची प्रेरणा आपल्याला यशवंतराव चव्हाण यांच्यामुळे मिळाली असं प्रतिपादन ज्येष्ठ कवी ना. धो. महानोर यांनी केलं. आंबेजोगाई इथल्या यशवंतराव स्मृती समितीच्या वतीनं दिला जाणारा भगवानराव लोमटे राज्य पुरस्कार काल महानोर यांना प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते महानोर यांचा गौरव करण्यात आला. यावेळी महानोरांनी यशवंतराव चव्हाणांच्या आठवणींना उजाळा दिला.
शेतकरी, शेतमजूर आणि माणूस हा पूर्ण फरफट झालेला आहे, त्याच्यासाठी काम करू द्या ना. ते मला जास्ती महत्वाचं वाटतं. संमेलनाचा अध्यक्ष होणं महत्वाचं वाटत नाही, जरी तो बिनविरोध असला तरी.
लाडक्या गणपती बाप्पाबरोबर आज राज्यात घरोघरी गौराईंचंही पूजन केलं जात आहे. काल सर्वत्र मोठ्या थाटामाटात गौराईंचं आगमन झालं. तिला सजवून तिचं पूजन केलं जातं. तसंच पंचपक्वान्नाचा नैवेद्यही दाखवला जातो. काही ठिकाणी मिष्टान्नाचा तर काही ठिकाणी तिखटाचा नैवेद्यही गौराईला दाखवला जातो. राज्यात विविध ठिकाणी विविध प्रकारच्या गौरींचं पूजन केलं जातं. खड्यांच्या, मुखवट्याच्या, तेरड्याच्या, धातूच्या आणि उभ्या गौरी असे प्रकार आहेत. गौरीला काही ठिकाणी महालक्ष्मी असंही म्हटलं जातं. गौरीला 5 सुपांची ओटी भरली जाते, त्याला ओवसा असं म्हटलं जातं.
येईल न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
गेल्या शतकभरात गणेशोत्सवाचं स्वरूप काळानुरूप बदलत गेलं. तो साजरा करण्याच्या पद्धतीतही बदल झाले. या उत्सवाचं पर्यावरणपूरक असलेलं रूपही बदललं. त्यातूनच गरज निर्माण झाली पर्यावरण स्नेही गणेशोत्सवाची.
उत्सव म्हणजे आनंदाची अभिव्यक्ती. त्यातही गणरायासारख्या लाडक्या दैवताचं आगमन म्हणजे आनंदाला उधाणच. मात्र आनंदाच्या उधाणात आपल्या पर्यावरणाला कळत नकळत जखमा होत असतात. मिरवणुकीदरम्यान होणारं ध्वनी आणि वायू प्रदूषण, विसर्जनाच्या वेळी प्रदूषित होणारे नैसर्गिक जलस्रोत हे सगळं थांबवायला हवं. गणेश ही पर्यावरणाला अलगद सामावून विकसित झालेली देवता. या ओंकार स्वरूप दैवताच्या उत्सवात पर्यावरणाची हानी होणं यासारखी दुःखद बाब ती कोणती? म्हणूनच गरज आहे पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरा करण्याची. असं झालं तरच खऱ्या अर्थानं जल्लोषाचं उत्सवात रूपांतर होईल.
गणेशोत्सवानिमित्त अमरावती जिल्ह्यातल्या वायगाव इथल्या मंदिरात रिद्धी सिद्धी विनायकाच्या स्वयंभू मूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. एकदंत आणि उजव्या सोंडेची ही विनायकाची मूर्ती संगमरवरी आहे. 16व्या शतकात एका विहिरीच्या खोदकामात ही मूर्ती थोरले बाजीराव पेशवे यांना सापडली असल्याचं जाणकार सांगतात. या मूर्तीच्या डावीकडे आणि उजवीकडे रिद्धी सिद्धी विराजमान झाल्यानं रिद्धी सिद्धी विनायक म्हणून हा गणपती संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. तसंच कोलकात्यातल्या India's contribution to world thought and culture या संग्रहालयात असलेली पुस्तकातही या वायगावच्या गणपतीचा उल्लेख आहे.
पुरातन लोकांच्या स्वप्नामध्ये तिथलं मंदिर आलं. मला काढावर त्या लोकांनी तसाचा प्रयत्न केला काढण्याचा, पण तो काही जमला नाही. नंतर एक आमच्या घराण्यातले पूर्वीचे जुने जे संत होते त्या संताच्या हातानं ते मग मूर्ती काढल्या गेली. तर ते अखंड मूर्तीच निघाली. थोडंसं कुठं कुठं खोदत असताना थोडंसं सापडलं त्यांना, पण बाकी अखंड मूर्ती आहे. लवकर लोकांना साध्य होते.
या मंदिरात जेव्हापासून यायला लागलो तेव्हापासून माझे सर्व कार्य व्यवस्थितरित्या आणि सुरळीत चालत आहे. माझ्या संसारामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये जे घडामोडी होत होते, जेव्हा माझे काही दुःखाचे दिवस होते ते माझे आज इथून संपूर्णतः नष्ट झालेले आहे. तेव्हापासून मी जवळजवळ प्रत्येक चतुर्थीला मी इथे येत राहतो.
मानवानं आपल्या स्वार्थाकरता वेळोवेळी पर्यावरणाची हानी केली आहे. अलीकडे याविषयी जागरूकता वाढत असून गणेशोत्सवात आरास करताना त्याचे देखावे करताना ते पर्यावरणाला पूरक असतील याची काळजी घेण्याचा प्रयत्न होताना दिसतो. सातारा जिल्ह्यात इको फ्रेंडली म्हणजेच पर्यावरण स्नेही गणेश मूर्तींची संकल्पना गेली अनेक वर्षे राबवली जात आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
साताऱ्यात अनेक वर्षांपासून इको फ्रेंडली अर्थात मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. सोळशी या गावातली तब्बल 700 कुटुंब शेतातल्या मातीपासून साकारलेल्या गणपतीच्या मूर्ती घरोघरी बसवतात. विशेष म्हणजे या मूर्ती गावातले कुंभार बनवत नाहीत तर सोनार तयार करतात.
21व्या शतकात लोकांची वेगवेगळ्या आकर्षण किंवा वेगवेगळ्या मूर्त्यांच्याकडे जरी संकल्पना साकारत असली तरी आमच्या गावामध्ये जी अशी मातीच्या गणपतीची, काळ्या मातीच्या गणपतीची जी संकल्पना आहे ही फार पूर्वीपासून चालत आताच्याही पिढीनं तशीच चालू ठेवलेली आहे.
लोकांनी फक्त आपला पाट आणून द्यायचा की सोनार त्यावर गणपतीची मूर्ती घडवतात. त्या मूर्तीला कोणताही रंग दिला जात नाही की त्यावर अलंकार कोरले जात नाहीत. केवळ हळद कुंकू वाहून लोक ही मूर्ती वाजत गाजत घरी नेतात. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही प्रथा युवा वर्गानंही कुठलाही आक्षेप न घेता तशीच पुढे सुरू ठेवली आहे, हे विशेष म्हणावं लागेल.
मातीच्या गणपतीची परंपरा ही पिढ्यानपिढ्या चालत आली आहे, जी की आम्ही पण तरुणांनी तशीच पुढं कंटिन्यू करण्याचं ठरवलंय. या मूर्तीमध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल आणि रंग हे कसलेच वापरले जात नाहीत, त्यामुळे या मूर्तीचं पर्यावरण आणि आमची परंपरा या दोन्हीच्या दृष्टीनं असणारा फायदा.
पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी हल्ली विविध अभिनव पर्यायांचा विचार काही जण आवर्जून करू लागले आहेत. अशावेळी वाटतं, पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची कैक वर्ष जुनी प्रथा आजही अभिमानानं सुरू ठेवणाऱ्या सोळशीसारख्या गावाचा आदर्श सर्वांनी समोर ठेवून निसर्गाची हानी टाळण्यात खारीचा वाटा उचलायला काहीच हरकत नाही.
महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आंबेडकरी समाजाला ज्ञानदृष्टी मिळाली असून नव्या पिढीमध्ये चळवळीची जाणीव निर्माण होणं गरजेचं आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच चळवळीचं ज्ञानही तितकंच मोलाचं आहे, असं मत ज्येष्ठ विचारवंत राजा ढाले यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात काल फुले आंबेडकर विचारधारा प्रकाशनच्या वतीनं प्राध्यापक जी. बी. आंबपकर लिखित मानवमुक्तीच्या मार्गावरील प्रवासी या पुस्तकाचं प्रकाशन ढाले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जिथं वर्ग संपतो तिथं जाती व्यवस्था सुरू होते. आपण कोण आहोत याचा शोध घेतला पाहिजे. सत्यासाठी जो लढतो तोच खरा आंबेडकरवादी आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. परिवर्तनासाठी वैचारिक आंदोलनं उभी राहणं गरजेचं आहे, असं राजा ढाले यावेळी म्हणाले. मानवी जीवनावरचा धर्माचा दबाव नष्ट करण्यासाठी डोळस साहित्याच्या निर्मितीची गरज आहे, असं मत कविवर्य डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी व्यक्त केलं. जळगाव जिल्ह्यातल्या अंमळनेर तालुक्यातल्या पिंगळवाडे इथं पहिल्या राज्यस्तरीय अहिराणी ग्रामीण साहित्य संमेलनाचं उद्घाटन काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. उत्तर महाराष्ट्रात बोलल्या जाणाऱ्या अहिराणी बोलीभाषेतल्या लेखनावर संशोधन होण्याची गरज असल्याचंही वाघ यावेळी म्हणाले. तसंच महाराष्ट्रात अहिराणी भाषा मौखिक स्वरूपात बोलली जाते. संवर्धनासाठी या भाषेला राजभाषेचा दर्जा मिळावा अशी अपेक्षा अहिराणी साहित्यिक डॉक्टर संजीव कुमार सोनवणे यांनी व्यक्त केली. देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अनाम प्रेम या सामाजिक संस्थेच्या वतीनं काल मुंबईत शहीद दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अक्षय गोडबोले, लान्स नायक कैलास वाघ, हवालदार नारायण भोंडे, मेजर ऋषिकेश रामानी, कर्नल संकल्प कुमार आणि विक्रम सिंग या शहीद जवानांच्या कुटुंबियांचा यावेळी सन्मान करण्यात आला. दलित पॅन्थरचे संस्थापक आंबेडकरी साहित्यिक ज. V. Pawar यांच्या गौरवग्रंथाचा प्रकाशन सोहळा काल मुंबईत दादर इथल्या आंबेडकर भवनात पार पडला. दलितांवरील अत्याचार आपल्या साहित्यातून व्यक्त करणाऱ्या ज. V. Pawar यांनी नेहमीच कार्यकर्त्यांमधला पॅन्थर जागवण्याचा प्रयत्न आपल्या लेखणीतून केला, अशा शब्दात खासदार रामदास आठवले यांनी पवार यांचा गौरव केला. पवार हे कोणत्याही राजकारणाच्या गटात विभागले गेले नाहीत, असंही ते म्हणाले. यावेळी पवार यांचा सत्कारही करण्यात आला.
गडचिरोली जिल्ह्यातल्या हेमलकसा गावात डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी उभारलेल्या लोकबिरादरी प्रकल्पातल्या गेल्या 42 वर्षातल्या वाटचालींचे काही थरारक क्षण जिवंत करणाऱ्या छायाचित्रांचं प्रदर्शन पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या कलादालनात आजपासून सुरू झालं. ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक अतुल पेठे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विकास म्हणजे विवेकाची कास धरलेली समृद्धी असा अर्थ आपण त्याला मिळवून दिला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ती समृद्धी आदिवासींपर्यंत पोहोचली आहे का याचा शोध घेतला पाहिजे असं मत अतुल पेठे यांनी यावेळी व्यक्त केलं. येत्या गुरुवारपर्यंत चालणाऱ्या या लोकबिरादरी प्रकल्पातले अनुभव छायाचित्र स्वरूपात रसिकांना पाहता येतील. खाजगी कंपन्यांना आता त्यांच्या संचालकांच्या नातेवाईकांकडूनही पैसा उभारण्याची मुभा देण्यात आली आहे. केंद्रीय कॉर्पोरेट कामकाज मंत्रालयाच्या या निर्णयामुळे खाजगी कंपन्यांना निधीची उभारणी करणं सोयीचं होणार आहे. यासंबंधी कंपनी निधी स्वीकृती नियमात शिथिलता आणण्यात आली असून नातेवाईकांकडून स्वीकारलेल्या अशा निधींची नोंद संचालक मंडळाच्या अहवालात करण्यात यावी असं मंत्रालयानं म्हटलं आहे. या सुधारणांमुळे उद्योग व्यवसायांच्या दीर्घकालीन आर्थिक गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मदत होणार आहे. कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या अजय जयरामला अंतिम फेरीत आज पराभवाचा सामना करावा लागला. आज झालेल्या सामन्यात अव्वल मानांकित चीनच्या वेन लांगनं अजय जयरामचा 14-21, 13-21 अशा गेममध्ये पराभव केला. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात जागतिक क्रमवारीत 7व्या स्थानावर असलेल्या चीन तैपाईच्या चाऊ तीन येन याचा 21-19, 21-15 अशा गेममध्ये पराभव करत अंतिम फेरी गाठली होती. जागतिक क्रमवारीत 32व्या क्रमांकावर असलेल्या अजय जयरामनं यंदाच्या मोसमात Masters Grand Prix Gold, Swiss Open आणि रशियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत चांगली कामगिरी केली होती. नवी दिल्लीत सुरू असलेल्या डेव्हिस चषक टेनिस वर्ल्ड ग्रुप प्लेऑफमध्ये चेक प्रजासत्ताकनं काल भारताचा 3-1 असा पराभव केला. चेकच्या जिरी वेलस्नीनं युकीवर 3-6, 5-7, 2-6 अशी मात केली. या स्पर्धेत 16 देशांचा सहभाग असून भारत या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी युकीला आजचा सामना जिंकणं अपरिहार्य होतं. मात्र आजच्या त्याच्या पराभवामुळे त्याआधी सोमदेवनं मिळवलेल्या विजयाचा भारताला फायदा होऊ शकला नाही. पुरुष दुहेरीत पेस आणि बोपण्णाच्या जोडीलाही चेक प्रजासत्ताकाकडून कालच्या सामन्यात हार खावी लागली होती. आणि बातमी क्रिकेटची. आगामी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय आणि T20 cricket सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची आज घोषणा करण्यात आली. महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वाखालीच या दोन्ही मालिका खेळण्यात येणार आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर आणि मुख्य निवडकर्ते संदीप पाटील यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
एकदिवसीय मालिकेसाठी गुरुकिरत मान आणि Twenty20 सामन्यासाठी एस अरविंद या दोन नव्या खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. फिरकीपटू हरभजन सिंगचं T20 सामन्यात पुनरागमन झालं आहे. एकदिवसीय मालिकेसाठी संघ याप्रमाणे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, अंबाती रायडू, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, आर अश्विन, गुरुकिरत मान, अमित मिश्रा, भुवनेश्वर कुमार, मोहित शर्मा आणि उमेश यादव. तर Twenty20 मालिकेसाठीचा संघ याप्रमाणे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, सुरेश रैना, अजिंक्य रहाणे, अंबाती रायडू, Stuart Binny, R Ashwin, Axar Patel, Harbhajan Singh, Mohit Sharma, Amit Mishra आणि एस अरविंद. हवामान. काल दिवसभरात 57 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचं कुलाबा वेधशाळेनं कळवलं आहे. जळगाव जिल्ह्यात 60%हून अधिक पाऊस झाला असून नदीकाठच्या गावांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईत आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उपनगरात एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असल्याचं कुलाबा वेधशाळेनं कळवलं आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साधला जनतेशी संवाद. लोकशाहीत जनशक्तीच महत्त्वाची असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या 99 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर. कॉम्रेड पानसरे हत्येप्रकरणी अधिक चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज कोल्हापुरात येणार. कोरियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या अजय जयरामचा पराभव. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा, 2 नवीन खेळाडूंचा समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.